आजकाल गूगल पे आणि फोन पे याचा वापर सामान्यपणे सर्वजणच करताना दिसून येतात. अगदी एक दोन रुपयांच्या व्यवहारांपासून ते अगदी हजारोमधला जरी व्यवहार असेल तरीसुद्धा हे व्यवहार करण्यासाठी गूगल पे, फोन पेचा वापर केला जातो. आता हे आणि यासारखे अन्य mobile app U P I अर्थात युनिफाईड पेमेंट इंटरफेस या प्रणालीचा वापर करतात. यू पी आयमुळं कॅश कॅरी करण्याचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात कमी झालेलं आहे. दुकानांपासून ते भाजी विक्रेत्यांपर्यंत अगदी मॉलमध्ये सुद्धा सगळीकडे यू पी आयचा स्कॅनर आहे. एकमेकाला पैसे पाठवण्यासाठी सुद्धा आता यू पी आयचा वापर करूनच पैसे पाठवले जातात. कमी कालावधीमध्ये जवळपास सर्वांनी ॲक्सेप्ट केलेली आणि पॉप्युलर असलेली अशी ही सिस्टीम आहे आणि आता याच सिस्टीमवरती अधिभार लावण्यासाठी पावलं उचलली जात आहेत आणि हे काही लपवून राहिलेलं नाहीये. एका सर्वेमधून हे समोर येते की जर का यू पी I ट्रान्झॅक्शनवरती अधिभार लावला तर पंच्याहत्तर टक्के यू पी I वापरकर्ते यू पी I वापरणं सोडून देतील, जे की अनपेक्षित आहे. आज सविस्तरमध्ये हा विषय समजून घेऊयात. सर्वे नेमका काय होता, कोणी केला होता, त्याचा इम्पॅक्ट काय होणार, हे सर्व काही आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अनुराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. लोकल सर्कल्सने हा एक सर्वे केला होता, ज्याच्यानुसार जे सर्वेमध्ये सहभागी झालेले लोक होते त्याच्यातील पंच्याहत्तर टक्के जणांनी असं म्हटलेलं आहे, जर का यू पी I ट्रान्झॅक्शनवरती काही फी लावली तर ते यू पी I वापरणं सोडून देतील. आता या वापरकर्त्या सहभागी लोकांपैकी फक्त बावीस टक्के लोकांनी अशा पद्धतीची फी लावण्याला काही हरकत नाही असं मत दिलं होतं. म्हणजे जरी फी लावली तरी सुद्धा ते यू पी I वापरत राहतील असं त्यांचं मत होतं. लोकल सर्कसने केलेल्या सर्वेक्षणानुसार अडतीस टक्के लोक हे पन्नास टक्क्याहून अधिक पेमेंट हे यू पी आयच्या माध्यमातूनच करतात. मार्चमध्ये सुद्धा त्यांनी हा सर्वे केला होता. सहा महिन्यानंतर त्यांनी परत सर्वे केलाय. मार्चमध्ये जो सर्वे केला होता त्यावेळेस सर्वे केलेल्या लोकांमधील त्र्याहत्तर टक्के लोकांनी त्यावेळेस विरोध केलेला होता ह्या यू पी आयवरती फी लावण्यासाठी. आता त्याच्यामध्ये दोन टक्क्यांनी वाढ झाल्याचं दिसून येत आहे. सर्वप्रथम हे समजून घेऊयात की जे ट्रान्झॅक्शन आपण करतो, दुकानामध्ये गेलो आपण आणि सपोज एखादी वस्तू घेतली आणि त्याच्यासाठी पैसे आपण यू पी आयच्या माध्यमातून, म्हणजे उदाहरणार्थ आपण गुगल पेतून जर का त्यांना आपण ते पैसे दिले तर त्याच्यावरती अधिभार लावण्याविषयी हे आहे का, तर तसं नाहीये. असं म्हटलं जातंय की जे मर्चंट आहेत म्हणजे जे दुकानदार आहेत त्यांच्याकडे ते मशीन असतं किंवा त्यांनी तिथं स्कॅनर लावलेला असतो, तर त्याच्यावरती अधिभार, दुकानदारांवरती अधिभार लावण्याविषयीची ही सर्व काही चर्चा आहे. पण अगोदर आपण अनुभव घेतलेला आहे, ज्यावेळेस सगळेजण कार्ड कॅरी करत होते, कार्ड वापरत होते, म्हणजे एखाद्या हॉटेलमध्ये आपण गेलो आणि बिल भरायच्या वेळेस जर का आपण त्यांना कार्ड देत असू तर अशा वेळेस त्यांनी तिथं एक पाटी लावलेली असायची, कार्ड जर का दिलं तर दोन टक्के एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतील. आणि हे पैसे खरं तर त्यांनी द्यायचे होते, पण ते वसूल केले जायचे ग्राहकांकडून. जर का येणाऱ्या काळामध्ये यू पी आयवरती सुद्धा अशा पद्धतीची फीस लावली, ती सुद्धा दुकानदारावरती, तर दुकानदार अल्टिमेटली ती आपल्याकडूनच वसूल करणार आहे, म्हणून याला विरोध होताना दिसतोय.
या सर्वेक्षणामध्ये देशभरातील तीनशे आठ जिल्ह्यांमधून जवळपास बेचाळीस हजार लोकांनी सहभाग घेतला होता. त्याच्यामध्ये त्रेसष्ट टक्के पुरुष होते, सदतीस टक्के या महिला होत्या. या व्यवहारांवरती merchant discount rate M D R लावण्यात यावा अशी फिनटेक सेक्टरशी संबंधित लोक, बँकांची मागणी आहे. ॲमेझॉनची तशी जोरकस मागणी आहे. ज्याप्रमाणे डेबिट कार्ड आणि क्रेडिट कार्डवरती ट्रान्झॅक्शन चार्ज लावले जातात, तसंच यू पी I पेमेंटवरती सुद्धा लावण्यात यावेत अशी ही मागणी आहे. आता याच्यावरती वेगवेगळी मतं व्यक्त केलेली आहेत लोकांनी. म्हणजे एकच प्रश्न विचारला होता का सर्वेमध्ये, तर तसं नाही. भरपूर सारे जे प्रश्न विचारले होते त्याच्यापैकी एका प्रश्नाचं हे उत्तर आहे आणि त्याच्यावरून हा निष्कर्ष काढण्यात आलेला आहे. पंधरा जुलै ते वीस सप्टेंबर या कालावधीमध्ये हा लोकल सर्कलचा सर्वे घेण्यात आलेला होता. आता थोडंसं यू पी I विषयी सांगतो. यू पी I म्हणजे युनिफाईड पेमेंट इंटरफेस. दोन हजार सोळामध्ये ही सिस्टीम आणण्यात आली होती, ज्याच्यामुळे आपल्या देशातील डिजिटल पेमेंटमध्ये क्रांती झालेली आहे. ही एक अशी व्यवस्था आहे ज्याच्यामुळे बँकांच्या अनेक खात्यांना एकाच मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे एकत्रित आणून आपल्याला पैसे पाठवणं, त्याच्यावरती पैसे टाकणं, परत खरेदी करणं किंवा इतर कोणतेही व्यवहार करणं शक्य होतं. सोबतच यामध्ये पियर टू पियर रक्कम जमा करण्याची पद्धत आहे, ज्याच्यामध्ये सोयीनुसार आपल्याला पाहिजे त्या दिवशी गरजेप्रमाणे रक्कम पाठवली जाते. लॉग इनची गरज नाहीये, खाते क्रमांकाची गरज नाहीये, I F S C code या ठिकाणी लागत नाही. फक्त तुमचा त्या ॲपसाठीचा एक कोड आणि ट्रान्झॅक्शन करायच्या वेळेस एक पिन, ह्याच्यावरतीच हे सर्व काही होऊ शकतं. याच्यामध्ये व्हर्च्युअल पेमेंट ॲड्रेस असतो, म्हणजे उदाहरणार्थ X Y Z at OK Axis अशा पद्धतीचे हे व्हर्च्युअल पेमेंट ॲड्रेस असतात आणि याच्या साह्याने अगदी काही सेकंदामध्ये पैसे आपल्याला ट्रान्सफर करता येतात. आता नेमकी ही यू पी आयची गरज काय होती, तर अगोदर नेट बँकिंग वापरलं जायचं, तर इंटरनेटवरती व्यवहार अधिक सुरक्षित व्हावेत म्हणून नेट बँकिंगचा वापर केला जात होता. पण याच्यावरतून पैसे पाठवणं हे वेळखाऊ होतं, प्रत्येकाला ते शक्य नव्हतं, म्हणजे अवघड होतं सामान्यांच्या दृष्टीने जर का बघायला गेलं तर. आणि नेमकं कशाचा वापर करायचा, म्हणजे नेट बँकिंगमध्ये सुद्धा I am P S करायचं, एन ई एफ टी करायचं का काय करायचं. यासोबतच एखाद्याला जर का पैसे ट्रान्सफर करायचे असतील तर पहिल्यांदा तर त्याचं नाव जे आहे ते आपल्या सिस्टीमवरती टाकायचं, मग त्याला काहीतरी ते वेळ घेणार, चोवीस तास घेणार, मग त्याच्यानंतर पैसे ट्रान्सफर करता येणार, अशी खूप गडबड होती. आणि त्याच्यामुळं सरळ सोपी अशी ही यू पी आयची पद्धत समोर आल्याचं आपल्याला दिसून येते. सुट्टीच्या दिवशी सुद्धा वापरता येते, बँकिंग टायमिंग जो आहे त्याच्या पलीकडे सुद्धा ती वापरता येते आणि सगळ्यात महत्त्वाचं मोबाईलवरून ही सिस्टीम वापरता येते. अगदी दुकानामध्येही आपण याचा वापर करू शकतो, भाजी घेताना सुद्धा याचा वापर करू शकतो. मोबाईल वॉलेट जे आहे त्याच्यापेक्षा हे यू पी I थोडंसं वेगळं आहे. मोबाईल वॉलेटमध्ये अगोदर आपल्याला पैसे टाकावे लागायचे आणि मग त्याच्यातून पैसे जे आहेत ते कटत राहायचे. इथे तसं काही नाहीये. एकदा जर का तुमचं बँक खातं जोडलं त्याच्यासोबत I F S C code वगैरे सर्व जर का टाकलं तर थेट तुमच्या बँक अकाउंटवरून हे व्यवहार होत असतात.
आपल्या इथल्या मंत्रालयानं दिलेल्या माहितीनुसार दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये पहिल्या पाच महिन्यांमध्ये जे काही डिजिटल पेमेंट झाले तर त्याचं मूल्य जवळपास एक हजार सहाशे एकसष्ट लाख कोटींवरती पोहोचले. या काळामध्ये डिजिटल पेमेंटची संख्या सुद्धा आठ हजार आठशे एकोणसाठ कोटींवरती पोहोचलेली आहे. युपीआय पेमेंटवरती जर का शुल्क आकारलं गेलं तर युजर्सचा डिजिटल पेमेंटचा वापर कमी होईल असं म्हटलं जातंय. आता हे जे शुल्क आकारलं जाणार आहे त्याला एम डी आर म्हणलेलं आहे, म्हणजे मर्चंट डिस्काउंट रेट. मगाशी जसं सांगितलं, जर का आपण अगोदर हॉटेलमध्ये गेल्यानंतर किंवा इतर कोणत्याही ठिकाणी कार्ड वापरल्यानंतर त्याच्यावरती जो काही चार्ज लावला जायचा, अगदी त्याच पद्धतीचं हे यू पी आयवरती चार्ज लावण्याची सिस्टीम येऊ शकते, तशी आग्रही मागणी होताना दिसते. एन पी सी आयने यू पी I आणल्यानंतर ते मोठ्या प्रमाणामध्ये पॉप्युलर झाल्याचं आपल्याला दिसून येते. म्हणजे ते पॉप्युलर इतकं झालेलं आहे की वर्षागणिक त्याच्यातील व्यवहारांचा व्हॉल्यूम हा वाढतच चाललेला आहे. मागील वर्षाशी तुलना करता पुढील वर्षी ह्या व्यवहारांचा व्हॉल्यूम जो आहे तो वाढत चाललेला आहे. म्हणजे जर का आपण बघितलं दोन हजार बावीस तेवीस या वर्षाशी तुलना करता, या आर्थिक वर्षाशी तुलना करता त्याच्या पुढच्या वर्षामध्ये जवळपास या ट्रान्झॅक्शनच्या व्हॉल्यूममध्ये सत्तावन्न टक्क्यांची वाढ झाल्याचं दिसून येते. यू पी I transactions जे आहेत हे जवळपास एकशे एकतीस बिलियन याच्या पलीकडे गेलेले आहेत एका आर्थिक वर्षामध्ये. आता दोन हजार बावीस तेवीसमध्ये हेच व्यवहार चौऱ्याऐंशी बिलियनच्या आसपास होते आणि याचं जर का एकूण व्हॅल्युएशन जर का आपण बघितलं तर ते एकशे नव्याण्णव पॉईंट आठ नऊ ट्रिलियन इतकं येतं. म्हणजे फार मोठ्या प्रमाणात या यू पी आयच्या माध्यमातून व्यवहार होताना आपल्याला दिसत आहेत. आता ह्याचा हे जो एकूण व्हॉल्यूम आहे या व्हॉल्यूममुळं जवळपास सात देशांमध्ये आता यू पी I वापरलं जाते. U A E, Singapore, Bhutan, Nepal, Sri Lanka, France, Mauritius यांसारख्या देशांमध्ये हे वापरलं जाते. जर का याच्यावरती फीस लावली गेली, अधिभार लावला गेला तर इम्पॅक्ट काय होऊ शकतो असा एक प्रश्न सर्वसामान्यांना पडलेला दिसून येतोय. एकूण इकॉनॉमीवरती काही इम्पॅक्ट त्याचा होणार नाही, कारण की ही एका पद्धतीची सुविधा आहे आपल्याला व्यवहार करण्यासाठी दिलेली. मग परत एकदा कार्डचा वापर सुरू होईल किंवा कॅश कॅरी करणं सुरू होऊ शकतं. इकॉनॉमीवरती इम्पॅक्ट होईल असं काही म्हणता येणार नाही. पण या यू पी आयचे आपल्या एकूण इकॉनॉमीवरती जे पॉझिटिव्ह इम्पॅक्ट झालेले आहेत ते मात्र फार महत्त्वाचे आहेत. म्हणजे बघा, अगदी स्कूल गोईंग जरी मुलगा असेल तर त्याचा सुद्धा आता फिनान्शियल इन्क्लुजन झाल्याचं आपल्याला दिसून येतं. त्याच्याकडे जर का मोबाईल असेल, कॉलेजला जाणारा विद्यार्थी असेल तर त्याला सुद्धा आता यू पी आयद्वारे पेमेंट करता येते. छोटे छोटे जे बिझनेसेस होते त्यांना सुद्धा याचा फायदा झाल्याचं दिसून येते.
ई कॉमर्स कंपन्यांना याचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा झालेला आहे, कारण की अगदी ताबडतोब त्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत असतात. आणि बँकांसाठी सुद्धा जर का आपण बघितलं तर बँकांमध्ये कॅश ठेवण्यासाठीची रिक्वायरमेंट जी आहे ती थोड्याफार प्रमाणामध्ये कमी झालेली आहे. ग्राहकांचा ताण जो आहे बँकांवरचा तो सुद्धा कमी झाल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि फिनटेक कंपन्या ज्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या देशामध्ये वाढलेल्या आहेत त्याच्यामध्ये याचा वाटा मोठा आहे. आता जो विरोध होताना दिसतोय तो विरोध ह्याच्यामुळेच होतोय की एक्झॅक्टली कुणावरती ह्याची फीस लावली जाणार आहे किंवा कुणावरती ह्याचे एक्स्ट्रा चार्ज लावला जाणार आहे हे अजून स्पष्ट नाहीये. तर ही गोष्ट लक्षात घ्या की हे कुणावरती लावायचं आहे अधिभार, तर तो दुकानदारांवरती, जिथे आपण व्यवहार करतो त्यांच्यावरती लावला जाणार आहे. मग सरकारला जर का ह्याविषयी हा अधिभार लावायचा असेल तर त्यांना त्या संदर्भात योग्य त्या गाईडलाईन सुद्धा द्याव्या लागतील किंवा ग्राहकांकडून हे काही वसूल करू नका. म्हणजे एकाच वेळेस ह्या दोन्ही गोष्टी होणं गरजेचं आहे, जेणेकरून याचा जो विरोध होतोय तो विरोध होणार नाही. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.